पंढरीची वारी, श्री ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आजही लाखो वारकऱ्यांच्या ओठावर महाराष्ट्राच्या आध्यात्मिक इतिहासाचा एक खरा केंद्रबिंदू मानला जातो. लाखो वारकरी भक्तांच्या श्रद्धेचे अखंड दीपस्थान म्हणजे आळंदी. माऊलींनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखा अमर ग्रंथ लिहिला. 13व्या शतकात माऊलींनी वयाच्या 21व्या वर्षी Sanjeevan Samadhi घेतली, म्हणजे जिवंत समाधी. मृत्यू न घेता चेतना आणि आत्मशक्ती यांना जिवंत ठेवून समाधीस्थ झाले, असा भक्तांचा दृढ विश्वास असलेली आळंदी. पण 1972मध्ये काही असे घडले. याच विश्वासाला काही लोकांनी चॅलेंज केलं. काही वैज्ञानिक प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी या श्रद्धेचं सत्य तपासायचं ठरवलं आणि गरज पडलीच तर माऊलींची समाधी उघडण्याचा देखील त्यांचा मानस होता. काही उच्च शिक्षित आणि वैज्ञानिकांच्या या गोष्टीवरती वारकरी लोकांमध्ये प्रचंड असंतुष्टता पसरली. लोकांमध्ये चिंता होती, काही लोक रडत होते, काही लोक पाया पडत होते की असं करू नका. संत ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदायांचे हृदय आहेत. समाधी म्हणजेच केवळ दगड माती नव्हे, तर ती भक्तांचं एक चैतन्य आहे. ही सर्व परिस्थिती बघता एक व्यक्ती पुढे आली, हरिभक्त पारायण मामासाहेब दांडेकर. ते केवळ वारकरी नव्हते, तर या संप्रदायाचा चेहरा होते. हजारो भाविक त्यांना श्रद्धेने माऊलीचे प्रतिनिधी मानायचे. ही सर्व परिस्थिती त्यांनी संयमाने सांभाळली. त्यांनी तत्काळ दिल्लीतील भारत सरकारच्या एका उच्च शास्त्रज्ञांशी संपर्क केला. ते म्हणजे डॉक्टर RN Shukla. Doctor RN Shukla हे केवळ सायंटिस्ट नव्हते, तर ते एक संवेदनशील आणि समजूतदार संशोधक होते. त्यांनी हे सर्व ऐकताच एक गोष्ट स्पष्ट केली, समाधी उघडण्याची गरज नाही, आपण समाधी भोवतीच्या एनर्जीचा अभ्यास करू. त्यानुसार सर्व तयारी सुरू केली. दुसरा दिवस उजाडला. पुण्यातून 400-500 लोकांनी भरलेला ट्रक घेत आळंदीचे प्रस्थान केले. आलेल्या वैज्ञानिकांबरोबर काही उपकरणे होती, ज्यामध्ये त्यांना तपास लागणार होता की या समाधीमध्ये काय आहे. मामा दांडेकरांनी त्यांना एक सुझाव दिला, तुम्ही समाधी उघडल्याशिवाय काही करू शकता का? जर तुम्हाला एनर्जीचा तपास करायचा आहे तर तुम्ही समाधी न उघडताही करू शकता. अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्यांचा ग्रुप मंदिरापाशी पोहोचला. ते मंदिरात प्रवेश करणार तेवढ्यात मामासाहेबांनी त्यांना अडवलं आणि सांगितले की आपण पहिले एक सायंटिफिक प्रयोग करून बघूयात. जर तुम्हाला पटलं नाही तर तुम्हाला हवं ते करा. त्यानंतर शुक्ला साहेबांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की आपण समाधीवर एक एक झाकण टाकून मीटरवर काय दिसते ते पाहायचं आहे. तुम्ही ते बघाल तेव्हा आम्ही इथे थांबणार नाही, आम्ही बाहेर निघून जाऊ. हे ऐकताच त्या ग्रुपमधील 10-12 लोक पुढे आले. गाभाऱ्यात नेण्यात आले. मामा आणि शुक्ला साहेबांनी त्यांना प्रयोगाविषयी समजून सांगितलं. त्यानंतर जे घडलं ते संपूर्ण अविश्वसनीय होतं. मीटर समाधीपासून 6 फूट अंतरावर ठेवलेला होता. मीटरला कोणी हात लावत नव्हते. झाकण बदलली जात होती, पण प्रत्येक वेळेस तीच ऊर्जा, तीच व्हायब्रेशन, तीच रिडिंग मीटरवर दिसत होती.
कोणतीही बाह्य साधन नसताना एक अज्ञात पण स्थिर ऊर्जा जाणवत होती. आता त्या कार्यकर्त्यांच्या नवीन प्रश्न उभे राहू लागले. कोणीही आत नाही, मीटरला कोणी हात लावत नाही, तरी काटा हलतोय. ही एनर्जी कुठून येते? ही काही हातचालाकी नाही. शेवटी डॉक्टर शुक्ला आणि मामासाहेब दांडेकर यांनी सर्व कार्यकर्त्यांना समजावून सांगितले, ही Sanjeevan Samadhi आहे, म्हणजे मृत शरीर नाही. हे चैतन्य, ही ऊर्जा आजही इथे सक्रिय आहे. ती डोळ्यांना दिसत नाही, पण त्याचं अस्तित्व तुम्ही मीटरवर बघू शकता. म्हणजेच संत ज्ञानेश्वर माऊली चैतन्य अजूनही कार्यरत आहे. शोध संपला आणि कार्यकर्त्यांच्या मनात विश्वास नव्याने जागा झाला. या प्रयोगानंतर अंधश्रद्धा निर्मूलन मंडळींचं दृष्टिकोनच बदलला. त्यांनी समाधी उघडण्याचा विचार तात्काळ मागे घेऊन टाकला. काही जण तर दरवर्षी समाधीच्या प्रदक्षिणा करताना दिसू लागले. एक इंग्लिश डॉक्टरने तर आपलं संपूर्ण आयुष्य माऊलींच्या सेवेसाठी आळंदीला समर्पित केलं. माऊलींच्या समाधीपुढे आणि त्यांच्या अलौकिक शक्तीपुढे विज्ञान हरलं होतं. वारकऱ्यांची श्रद्धा आणि भक्ती जिंकली होती. हे असं काही घडलं होतं माऊलींच्या समाधीस्थळी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करायला विसरू नका.